जामनेर तालुक्यातील धमकीच्या प्रकरणामुळे जीवन संपवणाऱ्या आकाश संजय पाटील या युवकाने आज गळफास घेऊन जीव संपवला. त्यामध्ये त्याने आपल्या चिठ्ठीमध्ये जामनेर येथील राजू आजमरे, स्वाती सराटे, शारदा साळवे, कमलाबाई साळवे, कैलास साळवे अशा पाच जणांच्या त्रासाला कंटाळून अखेर आकाशने आज फाशी लावून आपले जीवन संपवले. त्यामध्ये त्याने एक चिठ्ठीमध्ये मला दररोज हे लोक मारून टाकायची धमकी देतात, तसेच माझ्या जीवाला यांच्यापासून धोका आहे. त्यांच्या भीतीपोटी त्यांच्या जाचाला कंटाळून आकाश पाटील यांनी अखेर आपलं जीवन संपवलं. ही माहिती नातेवाईकांना मिळताच त्या ठिकाणी ते गेले असताना सरपंच नामदेव भाऊ यांनी चिठ्ठी पोलिसांसमोर वाचून दाखवली आणि त्यामध्ये आकाश याचे नातेवाईकांनी जामनेर येथील रास्ता रोको केला. तसेच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आले. अशी दहशत माजवणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण असे की सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेचा संपूर्ण तालुक्यातील आणि ग्रामीण भागातून जाहीर निषेध केला जातोय. या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आले. तसेच या लोकांनी अजून कुणाला अशा धमक्या दिल्या असतील याची दखल पोलीस प्रशासनाने चौकशी करावी असे देखील आंदोलन करण्याची मागणी होतीये. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील आंदोलनकर्ते करत आहेत.
मागे बबलू.
ऐका ऐका, मेहरबानी करून आता फक्त बोलू नका. दोन जण चिठ्ठी वाचतील ते नामदेव गोविंद सरपंच साहेब.
हे बघ, ऐकून घ्या हो.
हा.
दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस मी आकाश संजय पाटील माझं जीवन संपवत आहे. याचं कारण म्हणजे आमच्या घरी येऊन आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. राजू अजमेरे, सविता चाटे, कैलास सावळे, शारदा सावळे, कमलबाई सावळे यांच्या धमक्या धमक्याला कंटाळून मी माझं जीवन संपवत आहे. तरी माझा
परिवाराचा परिवार
परि
परिवाराचा काही
परिवाराचा काही बरं वाईट झालं झाल्यास हे जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनाने यांना तातडीने ताब्यात घ्यावे आणि त्यांना कठोर शिक्षा द्यावी ही विनंती. आकाश पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.